Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार प्रवीण स्वामी यांनी येणेगुर येथील उड्डाणपुलाची केली पाहणी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वरील अणदूर ते उमरगा या मार्गावरील काम अतिशय संथ गतीने चालू असल्याने उमरगा तालुक्यातील येणेगुर येथे मंगळवारी दिनांक 25 रोजी धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर व उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी यांनी येणेगुर येथे संथ गतीने चालू असलेल्या उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली व अधिकाऱ्यांना त्यांनी फाईलवर घेतले. वेळेत या उड्डाणपुलाचे व महामार्गाचे काम वेळेत पूर्ण न झाल्यास टोल बंद व आंदोलन करू असे सांगण्यात आले. यावेळी खासदार, आमदार यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.